माणूस गेलेला सकाळी कवा पाण्यात पडलेला तिकडे बसले तर काय घरची काळजी नाही, गॅस संपला नाही.
हे! अगं का बोंबला लागली का दिवसाचा? ए,
डोक्यात घालीन बघा कसली पेली मी एकतर आधीच तर काढायला लागली बरं का बघून बघून, तिथं सगळं मरणाच आहे.
अगं अख्खं खानदान सरळ केलं की तू मला तुला तू भ्यायची आम्हाला,
अव चुली मोर काटकी नाही, मी कसं तर भेत भेत लागली काढायला, आखी खानदान केलंय म्हणजे.
अ, तू भ्यायची तुला अगं सगळं तुला दुनिया भेल की तुला.
होय काय?
हा कशाला लागली ते हात घालायला चांगला?
पण मी म्हणजे तुम्हाला गॅस भरून आणा म्हणलो होतो मी,
अगं इदुळा चांगला तो त्यात कशाला हात घालायला लागले तो त्यात?
मग पाय घालू काय चुलीत?
घाल की तर दुसरी काय तर.
पेटते का बघा बरं पाय घातल्यावर.
अगं दुसरं काय तर घाल गे, असलं आपशकून बोल नको आंबाबाय.
दुसरं काय तर घाल, दुसरं काय तर घाल, काय घालू दुसरं?
सटवाय सटवाय आंबाबाई नीट बोल ग.
हा
अगं तिथं कसली लाकडं आहे तुझ्या मापाची ती किती ग, अख्खी बच्चील की तिथं त्यात महिनाभर खाचील की तू फोडून त्याला.
मापा महिनाभर म्हणजे काय तुमचं नाद आहे का त्यात मला घालायची चुरून?
ए ग ए सठी बे जरा नीट बोल की जरा, आंबाट बोल नको जरा, चांगलं बोल की जरा, चांगलं बोल, मी चांगलं बोलतोय तुला.
नीट बोल म्हणजे माझ्या मापाच आहे म्हणजे.
अगं
तुमचं नाद असेल मला लवकरच घालवायची त्यात.
अगं महिनाभर खाईल की घरभार आपलं यात तेवढ्या लाकडात ग, कसलं लाकूड आहे ती दिसत नाही का?
मग मला मारताय काय?
अगं तुझ्या मापाच आहे की ते फोडायसारखं.
तिथं तसंच म्हणताय माझ्या मापायचं, तुमचं काय नाद आहे सांगा तर.
अगं एका एका कोरडी दहा तुकडे होतील त्याचं. तुला तुला फुटतंय किती?
मग कोणी फोडून द्यायचं? कोणी फोडून द्यायचं? नुसतं बोलाय कोणाला बी येतंय मोठं तोंड करून.
अगं अख्खं घर इसकटलं की माझं तो पाक, लाकूड फुट ना का तुला?
अहो घराच वेगळं लाकडाच वेगळं वा.
असं आहे काय?
हा
मग तोंडाला तुझ्या जरा जिभेला शिव जरा दाब ना.
माझ्या तोंडाला लागून सांगते ना तर घालून हे सगळं तोंडावरच काटकिया ए टॉय करून गॅस भरून आणायचं कळला कसं का तर बोंबलते मी.
ए ए ए आंबाबाय, तुला काय एक दिवस नसलं म्हण बिघडते कुठं ग? बाच्यात हाय का कधी चुलीवर रा दात चोर राखणं का तिची अवलाद?
हा होय गे होय, आवराती पत्र जाय ना सांगते तुम्हाला, ना तर काय खरं नाही बा तुमचं.
हा मग तुला एक दिवस तुला एक दिवस गॅस नाही अगं महिनाभर कशी काढते तिथं? मला तुझ्या बाच्यात गॅस दिसला नाही. हाय तर गॅस तुझ्या बाच्यात?
हा कुठला त्यांच्यात वसाड पडलंय तिकडं.
तुझ्या माहेरात गॅस आहे का?
तुमच्या तर इथं काशी गावात फेमस झालं ना काशी गाव, गॅस सगळीकडे हाय आमच्या म्हणून.
अगं तुमच्यात तसलं ती गॅस बत्ती सुद्धा नाही. अहो, कशाला कौतुक सांगते मोठं बोलतीय? हा अगं समजून राहाय असतं, सांभाळत राहाय असतं.
तुम्ही बघाय केलं का तिथं? समजून राहायचं असतं, घेतलं समजून.
हा किती किती त्रास देतील ग, वाळून चाललो अगं पाक मी.
अहो पण मी तुम्हाला गोडी सांगितलं सकाळी
अगं आपल्या घरात ताळमेळ राही ना तुझ्यामुळं सगळ्या घरात तळ इसकटलं पाक घर तो इसकटलं.
नव, मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं. मीच कटलं काय?
मग कुणी इसकटलं?
अहो जरा तुमच्या जिबीला हॉटबीट आहे का? मीच कटलं गावाला बघत आलाय इथं गाव, आका गाव म्हणाला.
अख्खं गाव म्हणतंय. गावात मला गेलं की सगळी नाव उठली, अरे काय कुठनं आणली हेडंब असली म्हणतीत मला.
हम्म होय का?
हम्म
तुम्हाला बी त्यांना बी चांगलं चिचिल हेडंबा म्हणल्यावर.
आधी मेंदू आहे का तुझ्या डोसक्यात बघ, नासला बिसला पाक बघ.
नसलाय सर्दीनं पाक.
ती तसल्या काटक्या तुझ्या कुणी आईने घेतली ते काय शिपाड कुणी घेतली ती असली ही?
मग मग हे कशाने पेटवायचं चूल, कशाने पेटू?
अगं हेडंबा चल तू तर लाकडं दाखवते, चल तिथं चल.
हा मला फोडून द्यायची चला. ही असली वंडक फुटत असते, असली वंडक फुटत असते ती काही
फोडा नाही ऐकते तिथं चल. अगं चल की अक्का आपुट एका ह्याच्यावर दोन दिवसात स्वयंपाक होईल त्याच्यावर.
नाही. मलाच घाला त्यात,
चल तू दाखव, चल तू चल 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 तू इकडं, चल तिकडं.
मलाच घाला त्यात.
चल तुला दाखवतो. कशाला अगं, जरा नीट राहा ग, जरा नीट राहा, नीट राहा,
हा राहायच नाही म्हणून करते असं व.
नीट राहा, जरा नीट राहा.
ते लाकूड फोडून द्यायचं, फालतू बोल.
तुला चल ते दाखवतो, चल चल तुला दाखवतो.
हा दाखवा, चला बघू. तुमचं माझं बंद जात, मला लाकूडच फोडून द्यायचं.
अगं गावानं गावानं नावा जाव, नावा जाव परी, नावा जाव पुरी गाजावे.
मी कोणाची चरबाचर करत नसती. नावाजू द्या ना तर नाव उठू द्या.
हे बघ, नावा जाव परी,
मी विचार सोडून दिला लोकांचा. आपल्या पुरतं बोलायचं, फालतू बोलायचं नाही.
मी काय म्हणतोय, नावा जाव पुरी गावा जावे आणि सगळ्या ना गावाने नावं ठेवू नये.
हा, लय येत लय शायरी येते आपल्याला.
बेटा तुला सगळ्यांनी नावं ठेवू नये.
का ज्योतिषी बितिषी होता काय पहिलं?
अरे बेटा तुला कुणी नावं ठेवू नये,
ठेवू ठेवणाराच्या काय घराला, मग सगळ्यांच्या घराने हे ते सगळ्यांच्या घराने असतं.
नावं नावं ठेवू नये तुला. काय बघ ही काय काय
उगं लागला शॅम्पल सांगायला तुम्हाला. हा, ती ओली लाकड आहे ती. जाऊ मोडा, जाऊ जावा.
आण बरं इकडे वाजव. खान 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 लोखंड आपटले कसं आवाज येत तसं येते आवाज.
तिथं काय टिपरे खेळायचे त्या काय?
इकडे ते, इकडे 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 तू पहिले पुढं होतो तुझ्या टकूर ना. हा आता कळलं काय?
मला मला लाकूड फोडून द्यायचं, मग मी बघ काय वाजू काय वाजू.
तू नुसतं वाजवती लाकूड. हा उचलती लाकूड, उचलती
ओलं हाय हे मोडते हो का ते? हाय का मोडतंय लाकूड?
त्या टोकाला तरी की काटा तेवढा जरी मोडतोय बघ. हा अगे हेडंबा ती हे झाड आहे, ते झाड मोडलंय तू ती
बघ ओले किती आहे, त्याला सगळं काट जायचं.
ते झाड आहे काय? कुणाला यायला लावली ती झाड आहे ती, कसं हलतं
तुम्हाला याड लावतील, कोणाला याड लावते
उचलती. कसं पेटत नाही बघतो मी तुला.
ना. मला काय सांगायला नाही ते द्यायचं, मला फोडून द्यायचं तुम्ही.
ते कसं पेटत नाही तुला बघतो मी. ते कसं पेटत नाही बघतो तुला मी.
मला पेटत नाही काय
तुला कसं पेटत नाही ते मी बघतो तुला.
का लाकूड पेटत नाही?
लाकूड
मग ते फोडून द्या चला.
अगं त्यातले बारके बारके घे ग.
काय नाही मला तुम्ही म्हणा ना तर लाकूड फोडून आज मी आखी बसाल तर मला काय सांगायचं नाही, ते द्यायचं फोडून.
अगं माझ्या अगं मला उभा राहा वाटत नाही, मग नाकात असं भळा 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 पाणी रस्त्याने वाहते सगळं. अगं
हा तरीच म्हणलं पूर कस काय नावाला आला.
अगं पूर्ण अगं माणसात मला बसायचं लागलं, जेवढं सर्दी झाली मग गोळ्या आल्या दहा बारा गोळ्या आहेत, आता खाऊन झोपतो मी.
हा
अगं
आज लग्नात गेल्यावर तिथं ही पडलं बिडलं का खाताना?
लग्न कुणाची लग्न होती अगं? गेल तुम्ही कशाला अगं? प्रवचन होतं ऐकाय गेल तुम्ही. अगं
हो गो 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 प्रवचन एवढं कवा लागली ते तुम्हाला देवाची नाद.
अगं देवा तिकातली आम्ही सगळं अख्खं खानदान आमचं देवा तिकातलं आहे.
तर तर
तुझ्या बाला कधी देवाला नारळ फोडायचं माहिती आहे का? निवड दाखव.
तुमचं तुमचं खानदान नुसतं मांसाहारी खाल्लेलं खटकं बरं
अगं तुझा बाप पांडुरंगापाशी तिथलंच खाऊन होती पेड आणि घरला रुपया दाखवत आणणार नाही.
आहे. माझा बांध येतोय, तुम्हीच नेत नाही, तुम्हीच खाता तिथलं उचलून.
आणि तू लागली सांगायला, लागली सांगायला.
काय लागली सांगायला?
कधी तू कधी तुझ्या बानं पेड आणलं मला सांगी दाखवायला आणलं?
तुम्ही कवा आणलं? आय आपला विचार करा मग लोक सांगा.
अगं जिबीला तुझ्या काय हे आला की गंज चढला, गंज खाऊन खाऊन आ कर बरोबर.
कुठे चढलाय बघा बघ
ते काय आहे तिथं गिळलंच की मग अर्धा किलो पेढी एकटीने गिळलंच की.
वाटतंय आज काय एखादच आहे काय?
<laughs> मग काय बोलते अगं?
हा काय बिना अब्रुजाने हसताय करताय.
खाता पिता बी कशी अगं सदा बोंबलिले, सदा बोंबलिले.
माझं खानदानच बोंबलत होतं वा, म्हणून मी बोंबलते. तुमचं लय सुगर ना तुमचं खानदान.
नावाजे हे बघ हे बघ, नावाजे पुरी कीर्तिरूपी उरावे.
बरं जाऊ द्या, लय फालतू सांगू नका मला.
पांडुरंगाची सेवा करून, पांडुरंगाची सेवा करून कीर्तिरूप उरावे.
लाकड मोडून द्या ही. अहो लाकूड मोडून द्या, फालतू सांगू नका.
अगं तुझ्या आईचं टकोऱ्या तुझ्या ही काय आहे ही बारकी बारकी लाकडी घे, असली पेटत नाही काय?
घ्या घ्या द्या मोडून, मोडून द्या.
अगं जळलंय त्यात, राहिलंच नाही काय त्यात.
हा, कसं काळं लागा लागलं म्हणून मागं सरकला हो.
काळं नाही ग, ते जळलेलं वाळून खट गेलं ग.
हा कवा फोडायचंच माहित नाही ना.
बरं घे चल तू, चल मी घरला तुम्हाला चहा करून दे, चल.
काय नाही, मला ती घेऊन द्या पहिलं, मला काय सांगायचं नाही.
हे बघ
लाकूड फोडून दिलं तर मी भाकरी करणार नाही तर भाकरी सुद्धा करत असते नाही.
हे बघ मी आता गावाकडे जातो, जातो गावाकडे.
हम्म कसं जाताय बघतेच की लाकूडच काढते एक हे
काय मला धरून बांधणार आहे का तू?
धरून बांधणार आहे म्हणजे जाऊ देत नसते तुम्हाला.
हं? हं?
तुम्हाला बघायचं असेल तर बघा, काय करणार आहे म्हणजे कसं जाताय बघतेच की लाकूडच घालती एक गाडीवर बिन तुम्हाला बी.
का धर काय करणार आहे तू? हं, चाललो मी, चल. हं. हं. काय बोलायला लागले तू? अगं बोलण्याला त्या काहीतरी पर्या राहावा, पर्या पर्या.
ही फोडून द्या मला लाकूड. पर्याय असू असू द्या नसू द्या, पर्याय नसू द्या ना तर पर्याय नसू द्या, गपचीप लाकड फोडून द्या.
तुझ्या बोलण्याला काय आहे का पर्या? मग अगं जीव असा नको नको झाला, नकात आला जीव माझा, नकात.
बघू कुठं आला नका, बघू कुठं आला दाखवा की.
हा नकात आलाय. अगं एवढा अशक्तपणा आलाय मला.
आम्ही आम्ही काम करून मरू लागलो इथं, तुम्हाला तर अशक्तपणा आला का लगेच?
मग काय सांगतो?
येळभर बोंबलत फिरताय तेव्हा चालते का नाही?
अगं कुठं काय झेंडा बिंडा लावला का मी भारता बाहेर तिकडे पाकिस्तानात गेलो तुम्ही तू?
एखाद्या आमदाराला एवढी पदवी नसेल तेवढी तुम्हाला पदवी लगे फोन केलं की पळताय, लगे फोन केलं की पळताय.
अगं उगं नाव घेते काय? हा तुला काय त्या
हा तर म्हणत असतील लगे राजा रेस्टॉरंट कस काय आले बाबा.
अगं तुला त्या बाया मीटिंग होती, एक तर फोन केला का तुझं नाव सुद्धा
नाही मला कोणी पुसू द्या, मी कोणाला पुसत नसते.
त्या लेवलची हाय तू गुणाची त्या.
हा असू द्या असू द्या, मी मी त्या कोणाचे म्हणतो मला कोण आहे तर तुम्ही नाव असताना तुम्ही पळताय म्हणून.
आपण कीर्ती रूपी वरावे असा वागत असतो.
बर हो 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 पांडुरंग आहे का हजवाड्यात माहिती आहे का लागला सांगायला?
पांडुरंग पांडुरंग देवाचं नाव घ्यावं. तू बघत बसली का?
हा
तू बघत बसली का?
हा मी बघत बसली.
चलो घरला यायचं म्हणता का तुझ्या.
मला लाकूड फोडून देता काय करता सांगा आधी.
मी नाही का करत, चल चल, मी नाही का करत, चल
हा मग संध्याकाळी भाकरीच खाल्ली तुम्ही, दामटच वाढवत नाही बघा.
चल तू.
तुम्हाला काय करायचं असेल तर करा.
तुझ्या आई येईल तर भाकरी घालून मला.
माझ्या आई कशाला येते?
हा
माझ्या आई कशाला येते? तिचं नडलंय काय तिचं पण लेकांचा संसार सोडून इकडे यायला?
का जावा एकटा एकटा अख्ख्या कुर्लं खानदानात तुझ्या नाही कोण असं?
हा हा लेक
हा
लेक दिली की ती एवढी मोठी, आईला कशाला अजून बोलवताय?
तुझ्या खानदानात आहे का असं देखना पार कोण?
ए माझा खानदान नाव काढायला सांग तुम्हाला.
का
हा माझ्या पुरतं बोलायचं.
तू काय ऐश्वर्या लागून गेलीस काय
ऐश्वर्यापेक्षा भारी आहे मी.
तर? चल फट
हा कशाला लागलाय बघ ते नाटक.
पडक्या दाताचं बघित
<laughs>
लागलेच बोलायला असावं लागतं तसं.
तुमच्या कामामुळे माझा दात पडलाय माहित आहे का?
चल चल बाई चल, कौतुक करू नको.
काय नाही मला लाकडं फोडून दिली तर दमटायत बा संध्याकाळी खायला.
मी आता इथं खाटावर उताना पसरणार आहे, उताना.
उताना पसरा नंतर पालता पसरा, पण दामटच करत नाही मी.
हा
तुम्हाला काय करायचं ती करा. मेन मेन पोरं मी भात खाणार शिजून, तुम्हाला देतच नसते, भात बी देत नसते, काही नसते.
नाहीच म्हणायचं. अगं ते माती खात तिकडे तीन वाटायची, मी गटूळ बांधून आणलंय तिथं बघ.
कुठनं लग्नात आणलं काय खिशात घालून चोरून?
हम्म तुला घेणं काय तुझं लाडू आलेत लग्नात, मी शिल्लक राहिलं माझ्या बायकोला द्या म्हणलं मी.
किती हावर आहे वा बाई.
ए थांब, लग्नात म्हणलं माझ्या बायकोचा ताट पाहिजे शेजारी, मी असा एकटा जेवत नाही म्हणलं, शेजारी ताट पाहिजे, पुजलेला असलं तर कसला.
हा होय का? एवढा एवढा प्रेम होतं चाललं काय?
मग चल तुला दाखव, दोन लाडू आहे तिथं.
हा
आणि दोन पुरे आणले त्या, वांग्याची भाजी आणली त्यात, हा कोशिंबीर पण आहे.
मग खावा तीच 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 खाऊन झोपा. खिशात बसली का तेवढं? नवई तेवढं खिशात बसलं का?
अगं पत्रावळ्या जाम बांधून दिले, बिहली कसली माहिती आहे आम्ही जेवत नसतो म्हणल्यावर.
बर बर बर.
हा सगळे पळायला हादरलं सगळं मंडप, हादरलं मंडप सगळा.
तरच मला म्हणलं फोन कसं काय आलता बरं तिथला. बर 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 बर.
हा पळाली अशी थरथर थरथर कापायला लागली, मोठ्यानं ओरडलो, ए पण जेवत नसतो म्हणजे निघालो म्हणलं सगळ्या मांडवात म्हणलो मी.
हम्म. बर
हम्म नवरी सुद्धा माझ्याकडे बघायला लागली ती.
बर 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 बर.
हम्म कोण आहे म्हणली, कुठला आहे म्हणली माणूस ही?
हम्म हम्म.
एवढी माणसं कापायला लागली म्हणली. हम्म साधा सुद्धा नाही आपण, समजून किरकोळ नाही आपण. हं.
होय हडे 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 हा, हडे तुम्हाला कोण सुद्धा पुसलं नसेल तिथं.
श्रीवल्ली आहे श्रीवल्ली. हं. ए फसलो ग फसलो, तुझा करून फसलो मी. हा
मग करायचं नव्हते का ऐश्वर्या राय करून या.
ती आता काय सांगून उपयोग आहे, आता झालं गेलं.
हम्म. होय का?
हं. बरं चल बाय चल, मी झोपतो आता, उताना पसरतो.
काय नाही उतारणार पिताना नाही, लाकूड फोडून द्या, नसलं तर गॅस भरून आणा जावा.
मी काही करत नाही पांडुरंग, मी देवाचं स्मरण करतो आता, स्मरण करतो मी, झोप लागल मला.
जावा मग करा जावा जावा.
हा.